आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने इन्स्टंट असं पुरण किंवा पुरणपोळीसाठीचं पुरण कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. पुरण जर का छान झालं तर आपली एकही पोळी फुटत नाही, छान ती खमंग लुसलुशीत तयार होते आणि परफेक्ट अशी पोळी होण्यासाठी नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. पुरण करण्यासाठी इथं मी 1 कप म्हणजे वजनी 300 ग्रॅम अशी हरभऱ्याची किंवा चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ आपण सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. जसं की आपण इन्स्टंट पुरण करणार आहोत तर त्यासाठी इथं मी कुकरचा वापर करते. तर कुकरमध्ये आपण ही धुवून घेतलेली चण्याची किंवा हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ही डाळ अर्धा तास आधी भिजत सुद्धा ठेवू शकता. आता आपण गॅस ऑन करून घ्यायचा आणि ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इथं मी 1 कप अशी हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे, तर त्यासाठी इथं मी 3 ते 3.5 कप पाण्याचा वापर करते, कारण का नंतर कटाची आमटी करण्यासाठी आपण ह्याच पाण्याचा वापर करणार आहोत. आणि जर तुम्हाला फक्त पोळ्या बनवायच्या असतील तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण इथं कमी वापरू शकता. आता ह्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं, म्हणजे डाळ छान मऊ शिजली जाते. आणि कुकरचं झाकण लावून आपण 3 ते 4 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. कुकर चांगला थंड झाल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं आपण डाळ चांगली शिजली आहे का नाही ते चेक करून घ्यायचं. जर तुम्हाला डाळ थोडीशी कच्ची वाटली किंवा कडक वाटली तर तुम्ही परत ह्याच्या 1 ते 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पुरण छान मऊ असं तयार होण्यासाठी डाळ एकदम चांगली अशी मऊ शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये ही डाळ आता आपण निथळून घ्यायची. तिथे मी चाळणीवरती सगळी ही डाळ काढून घेतेय आणि ह्यामधलं आपल्याला जमेल तितकं पाणी आपण निथळून घ्यायचं. तिथं संपूर्ण असं पाणी मी छान अगदी निथळून घेतलेलं आहे. आता परत त्याच कुकरमध्ये आपण ही डाळ टाकून घ्यायची. डाळ टाकल्याच्या नंतर गॅस बारीक ठेवायचा आहे आणि ह्यामधलं जे काही आणखीन थोडंसं एक्स्ट्राचं पाणी असेल ते संपूर्ण आपण छान आटवून घ्यायचं. तर आज इथं मी पुरण बारीक करण्यासाठी पावभाजी मॅशरचा वापर करते आहे. डाळ जर का चांगली मऊ शिजलेली असेल तर अगदी पटकन ती अशा प्रकारे बारीक होते. 2-1 मिनिटं एकत्र करून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये आता आपण गूळ टाकून घ्यायचा. तर इथं मी 1 कप हरभऱ्याच्या डाळीसाठी 1 कपच गूळ वापरलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंफार कमी किंवा जास्तीचं वापरू शकता. त्यानंतर 2 चमचे इथं मी साखर घेतलेली आहे. साखरेने खूप छानशी खमंग चव येते पोळीला.
इथं गूळ चांगला विरघळेपर्यंत आपण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला हे पुरण जेव्हा आपण शिजवतो त्यावेळेस ते असं पातळ तयार होतं, पण जसजसं आपण ते पुढं शिजवत जाऊ तसं हे पुरण छान घट्ट असं तयार होतं. पुरण छान शिजण्यासाठी 10 ते 15 मिनिटांचा वेळ लागतो, पण इथं बिलकुलही गॅस मोठा ठेवायचा नाही, एकदम मीडियम फ्लेमवरती आपण हे पुरण शिजवून घ्यायचं. जर का तुम्ही मोठ्या गॅसवर पुरण शिजवून घेतलं तर खाली ते करपू शकतं आणि कडवट असं आपलं पुरण तयार होईल. आता ह्यामध्ये फ्लेवरसाठी विलायची पूड टाकून घ्यायची आणि थोडंसं इथं मी असं जायफळ किसून घालतीये. साधारण पाव चमचा असं जायफळ इथं मी वापरलेलं आहे. आता परत एकदा हे मिश्रण आपण चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आणि छान ते घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पुरण आपलं व्यवस्थित छान तयार झालं आहे की नाही हे कळण्यासाठी एक ट्रिक म्हणजे ज्यावेळेस आपण असा चमचा किंवा उलटणं पुरणमध्ये उभं करतो तेव्हा जर का ते असं पडलं तर समजायचं की अजून आपल्याला 5-1 मिनिटासाठी पुरण शिजवून घ्यावं लागेल. आणि परत आपण 5-1 मिनिटासाठी छान हे पुरण शिजवून घ्यायचं. त्यानंतर परत एकदा आता आपण चेक करून घेऊ. तर तुम्ही ते बघू शकता की बिलकुल ते उलटणं आपलं पडत नाहीये, म्हणजे अगदी परफेक्ट असं पुरण आपलं शिजलेलं आहे. अगदी ह्याच पद्धतीने आपण हे पुरण शिजवून घ्यायचं आहे, बिलकुल त्यामध्ये पाण्याचा अंश ठेवायचा नाहीये. आता हे पुरण आपण एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून थंड करून घ्यायचं. तर तुम्ही ते बघू शकता किती छान कोरडं आणि मऊ असे पुरण तयार झालेलं आहे आणि ह्या पुरणापासूनची एकही पोळी फुटत नाही. तर तुम्हाला आजची ही इन्स्टंट पुरणची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.